इचलकरंजीतील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर राधानगरी धरणाची प्रतिकृती. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं कोल्हापूर रस्त्यावरील छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्यासमोर राधानगरी धरणाची प्रतिकृती साकारली आहे.
संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याची जीवनदायिनी असणाऱ्या राधानगरी धरणाचे महत्त्व आजही कायम आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या विशाल दूरदृष्टिकोनातून कोल्हापूर जिल्ह्याचा कायापालट या धरणाच्या माध्यमातून झाला. राधानगरी धरणाबरोबरच संपूर्ण मानवजातीला, समाजाला दिशा देण्याचं कार्य छत्रपती शाहू महाराजांनी केलं. त्यांच्या आठवणी आज देखील कायम आहेत. त्या उद्देशून शाहू महाराज पुतळा चौकात राधानगरी धरणाची प्रतिकृती साकारण्यात आली. महापालिकेतर्फे चौक सुशोभीकरण अंतर्गत हा उपक्रम राबवण्यात आला. राजर्षी शाहू महाराजांचे कार्य आदर्शवत आहे. त्यांनी अनेक सामाजिक सुधारणा करतानाच राधानगरीसारख्या धरणाची निर्मिती केली. त्यांच्या या कार्याची प्रेरणा पुढील पिढीला मिळण्यासाठी शहरातील राजर्षी शाहू पुतळा परिसरात राधानगरी धरणाची प्रतिकृती उभारण्याचा निर्णय महापालिकेने घेतला होता. त्याला आज अंतिम स्वरूप देण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.